नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24 फोर बातमी अशीची बदल घडवेल गांजा विक्री करणारा इसम खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात खंडणी विरोधी पथकाची उत्कृष्ट कामगिरी खंडणी विरोधी पथकाने एका मोठ्या कामगिरीत नाशिक मध्ये बेकायदेशीर गांजा विक्री करणाऱ्या इसमाला ताब्यात घेतले आहे खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार भगवान जाधव आणि चारुदत्त निकम यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की शकील अन्सारी हा इसम अशोका मेडिकेअर हॉस्पिटल समोर इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक नाशिक येथे अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार आहे त्यांच्या माहितीच्या आधारे आज दिनांक एकोणास सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी खंडाळी विरोधी पथकाने अशोका मेडिकेअर हॉस्पिटल समोर संत सावतावाळी मार्ग जयश्रीनगर इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक येथे सापळा लावला सुमारे सायंकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी इसम शकील आरिफ अन्सारी वेचाळीस वर्ष राहणार रूम नंबर दहा गल्ली नंबर दोन रेहमतनगर वडाळागाव नाशिक घेतले तपासणी त्याच्या ताब्यातून चौतीस हजार वीस रुपये किमतीचा एकूण एक हजार एक सातशे एक ग्राम वजनाचा बेकायदेशीर गांजा जप्त करण्यात आला आरोपीविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात एन डी पी एस पंच्याऐंशी चे कलम आठ क वीस ब अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी त्यास इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिल्या आहेत सदर कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त गुन्हे किरण कुमार चव्हाण आणि सह पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले यामध्ये अधिकारी जगवेंद्रसिंग राजपूत दिलीप सगळे दिलीप भोई मंगळ जगताप योगेश चव्हाण दत्तात्रय चकोर भूषण सोनवणे मंगेश सगझाप चारुदत्त निकम भगवान जाधव भरत राऊत सविता कदम यांनी सहभाग घेतला आज खंडणी विरोधी पथकाचे आणि अं आणि अंकित निकम या दोघांना एक गुप्त बातमी मिळाली होती की अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक इसम येत आहे आणि तो इंदिरानगर परिसरात येत आहे तर त्या बाबतीत त्यांनी मला सूचना दिल्यानंतर मी वरिष्ठांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आदेशांमुळे सर्व टीमला सूचना केल्या आणि एक सापळा कारवाई करायचं ठरवलं सापळा कारवाईमध्ये आम्हाला शकील अरी पंसारी रहमत नगर हा अशोका मेडिकल हॉस्पिटल आहे आजच्या ऑपोजिट इंदिरा इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या इथे एक त्याच्या कब्जात बाळगलेले एक सतराशे ग्रॅम एक किलो सातशे ग्रॅम सुका गांजा तयार गांजा मिळून आला पंचन समक्ष आम्ही ती